सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. नमो देवे महादेवे शिवाय सततम. नमः प्रकृते भद्राय नियता भरता स्मता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम कुलस्वामिनी श्री रेणुका देवाय नमो. श्री सप्तशृंग देवाय नमो. श्री भवानी देवाय नमो. श्री महालक्ष्मी देवाय नमो. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई लाला हरी बोल हरी बोल हरी बोल हरी बोल हरी बोल हरी बोल. आई, आज अभिषेकाला खूप उशीर झाला आणि वेळ झालेला आहे. कारण काय असतं ना, देवाने सांगितलेली आज्ञा बी पाळायची असते ना. आज आईंना वेगळं काहीतरी हवं होतं. आई म्हणायचे एकच सारखा गेटअप नाही ठेवायचं, त्यात काही वेगवेगळं करायचं. आपण कसं तर वेगवेगळं मेन्शन करायला पाहिजे ना, तसं आहे ते. त्यांना असं कसं बी केलं तरी नाही आवडत आईंना. आईनं कसं पद्धतशीर व्यवस्थित, म्हणजे त्यांची एक शिस्त आहे आईंची की छान असं व्यवस्थित करावं, छान मला सजवावं. माझं मंदिर, माझा गाभारा आहे ना, हा त्यांचा वैकुंठ आहे. वैकुंठ म्हणजे वृंदावन, प्यारो मेरो वृंदावन. आईचंही वृंदावन आहे. लालजी, लालजी, श्रीहरी, लालजी बेटा, हा माझा लालजी आहे, माझा श्रीहरी आहे, माझा हरी आहे. हरी, ए हरी. जन्मताच भगवंतांनी मला माझ्या मुलाचं नाव हरी निघालं होतं. तो मुलगा माझा श्रीहरी. श्रीहरी, ए हरी, काय बापू, काय बोलता बेटा? का म्हणते मम्मा? हरी बोलते. ए हरी, हरी, ए श्री हरी.